आजच्या व्हिडिओमध्ये खूप सोप्या पद्धतीने टेस्टी असे आलू palak vada बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे तीन बटाटे उकडून घेतले. उकडलेल्या बटाट्याची साल काढून मॅशरने किंवा हाताने बटाट्याला कुस्करून घ्यायचं. त्यानंतर तीन चार लसूण, थोडीशी अद्रक आणि दोन ते तीन मिरच्या घ्यायचे, कुटून घ्यायचं. लसूण, मिरची, अद्रक कुटून झाल्यावर कढईमध्ये दोन ते तीन चमचे तेल टाकायचे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये मोहरी, जिरे, मोहरी आणि जिरे तडतडल्यानंतर त्यामध्ये कुटून ठेवलेले अद्रक, लसूण, मिरचीची पेस्ट टाकायची. हळद आणि चवीनुसार मीठ टाकल्यानंतर मिक्स करून त्यामध्ये कुस्करून ठेवलेले बटाटे टाकून घ्यायचे. शेवटी कोथिंबीर आणि अर्धा चमचा गरम मसाला टाकल्यानंतर मिक्स करायचं. बटाट्याची भाजी तयार झाली. त्यानंतर एक वाटी बेसन, त्यामध्ये दोन चमचे तांदळाचं पीठ, थोडीशी हळद, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा मिरची पावडर, गरजेनुसार पाणी वापरून मिक्स करून घ्यायचं. पालक आलू वडा बनवण्यासाठी पालकचे पानं घ्यायचे, त्यावर तयार केलेली बटाट्याची भाजी लावून घ्यायची. पालकच्या पानावर बटाट्याची भाजी लावल्यानंतर परत वरून एक पान लावायचं. बाकीचे सर्व वडे याच पद्धतीने तयार करून ठेवायचे. एक एक वडा घेऊन दोन्ही साईडने बेसनचं पीठ लावून तेलामध्ये तळून घ्यायचं. याच पद्धतीने बाकीचे सर्व वडे तळून घ्यायचे. टेस्टी असे पालक बटाटा वडा तयार झालेले. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.